शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात पुढील अठ्ठेचाळीस तासाचा अंदाज सांगणार आहे. आपण बघतो की दोन्ही समुद्रात जरी बाष्प असलं आणि मान्सूनची प्रगती होत असली तरी देखील महाराष्ट्रात सध्या कोकण किनारपट्टीला पाऊस सुरू झाल्यामुळे पावसाचं प्रमाण सध्या कमी आहे. भारताच्या उपग्रही छायाचित्राचं निरीक्षण केलं असता पूर्व भारताकडे आणि उत्तर भारताकडे, मध्य भारताकडे आता पाऊस वाढतोय. परंतु महाराष्ट्राचा आपण जर विचार केला तर महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात ढगाळ परिस्थिती आहे. हलक्या स्वरूपाची रिमझिम काही ठिकाणी होते, अतिशय हलका पाऊस, तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील महाराष्ट्रामध्ये होतोय. मात्र केवळ विदर्भाच्या उत्तरेकडून आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात, म्हणजे आपण धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडील भाग, त्यानंतर अकोला, बुलढाणा, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्याच्या उत्तरेकडून पावसास अनुकूल स्थिती आहे. इतरत्र स्थानिक स्वरूपाचं वातावरण तयार होऊन हलका पाऊस पडतोय, मात्र पावसाचा जोर सध्या महाराष्ट्रामध्ये कमी झालेला आहे. कोकणात देखील हलक्या ते मध्यम सरी पडतायत. आपण संपूर्ण भारतामध्ये मान्सूनने केलेली मोठी प्रगती बघतो. आज मोठ्या प्रमाणात मान्सूनने प्रगती केलेली आहे आणि अवघ्या काही दिवसात आता संपूर्ण भारतामध्ये मान्सून पोहोचणार आहे. त्या मानाने ज्या ठिकाणी पाच जुलैला मान्सून पोहोचतो त्या ठिकाणी अठ्ठावीस जूनलाच मान्सून पोहोचला आहे. त्यामुळे भारतातील मान्सूनची प्रगती झाली आहे आणि जसा मान्सून वरती उत्तरेला सरकतो तशी मान्सून ट्रफ ही उत्तरेला सरकत असते. त्यामुळे महाराष्ट्रातील किंवा दक्षिण भारतातील पाऊस कमी होत असतो, हे मी अनेकदाच व्हिडिओमध्ये सांगायचा प्रयत्न केला आहे. परंतु पाऊस न होण्याची काही नैसर्गिक कारणं असतात. त्यामध्ये पहिलं कारण आहे की जेव्हा कोकण किनारपट्टीला गेल्या दोन दिवसापासून मान्सून सक्रिय झाला आहे, हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी कोकणात पडतायत आणि जेव्हा कोकणात पाऊस सुरू होतो तेव्हा उर्वरित महाराष्ट्रामध्ये खास करून पर्जन्यछायेच्या प्रदेशात आणि मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रात देखील पावसाचं प्रमाण कमी होतं. मान्सून आल्यापासून एकही कमी दाबाचं क्षेत्र किंवा डिप्रेशन, चक्रीवादळ तयार झालेलं नाही. त्यामुळे भारतामधील पावसाचं प्रमाण वाढण्यास कुठलाही आधार नाही. सध्या जो पावसाळी वातावरण तयार होत आहे एकोणतीस तारखेला, ते मराठवाडा, उत्तर महाराष्ट्राच्या काही भागामध्ये म्हणजे खास करून जळगाव, धुळे, थोडंफार प्रमाणामध्ये छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याच्या उत्तरेला, बुलढाण्याच्या काही भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीला हलक्या ते मध्यम सरी कायम राहणार आहेत. तीस तारखेला देखील महाराष्ट्रात विरळ स्वरूपात पावसाळ्यातून राहील. पूर्व विदर्भ आणि कोकण किंवा उत्तर महाराष्ट्र असं थोडं पावसाळी वातावरण अधिक राहण्याची शक्यता आहे. दक्षिण भारतातील पावसाबरोबरच पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा या ठिकाणी पाऊस कमी झालेला आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक सूचना आहे. साधारणपणे चार तारखेपर्यंत महाराष्ट्रात पाऊस कमजोर राहणार आहे. पाच तारखेपासून पुढे पुन्हा पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. शकता की महाराष्ट्रामध्ये मोठ्या पावसाचे संकेत हे सहा सात तारखेला आहेत, परंतु या वातावरणात सारखा बदल होत असतो. त्यामुळे चार तारखेपर्यंत पाऊस कमी असल्यामुळे ही बाब शेतकऱ्यांनी लक्षात ठेवणं आवश्यक आहे. स्कायमेटने आता उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा असं पावसाचं वातावरण कमी होताना स्पष्ट दाखवलंय. कोकणमध्ये हलक्या सरी तर पूर्व विदर्भात हलक्या सरींची शक्यता वर्तवली आहे. तोच अंदाज तीस तारखेलाही कायम आहे. पूर्व विदर्भ आणि कोकण असंच हलकं पावसाळी वातावरण राहणार आहे. जवळपास चार तारखेपर्यंत स्कायमेटने देखील महाराष्ट्रात विरळ पाऊस, हलक्या स्वरूपाचा पाऊस दाखवला आहे. तोही विदर्भ आणि कोकण असा दाखवलेला आहे. इतरत्र पावसाची उघडीप दाखवलेली आहे. आपण बघतो महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण आता कमी झालेलं आहे, त्यामुळे कोकण आणि पूर्व विदर्भ असं थोडं पावसाळी वातावरण राहील. बघतो की मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, कोकण असं विरळ पावसाळी वातावरण तीस तारखेला राहील. जवळपास एक तारखेपासून चार ते पाच तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाळी वातावरण कमी राहणार आहे, हे शेतकऱ्यांनी कायमचं लक्षात ठेवायचं आहे. मात्र विरळ पाऊस स्थानिक स्वरूपात होऊ शकतो. सध्या हलक्या पावसाचं वातावरण जळगाव, धुळे, नंदुरबारच्या काही भागात आहे. नाशिकच्याही काही भागात ढगाळ परिस्थिती आहे. त्याचबरोबर अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली, त्याचबरोबर वाशिम, हिंगोलीच्याही काही भागात ढगाळ परिस्थिती आहे. त्यामुळे हलक्या स्वरूपाचं वातावरण महाराष्ट्रात काही भागात आहे. इतरत्र ढगाळ परिस्थिती केवळ आहे. कोकणातही हलक्या सरी होत आहेत. आपण महाराष्ट्रामध्ये बघतो की सध्या पुन्हा एकदा एक हजार दोन हेक्टोपास्कल उत्तरेला, तर मध्य भागावर महाराष्ट्राच्या मध्य मध्य महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्याच्या दक्षिणी भागात एक हजार चार हेक्टोपास्कलचा हवेचा दाब आहे. नैसर्गिकदृष्ट्या बघता हा कमी दाब पावसास अनुकूल असतो, परंतु सध्या इतर जे घटक आहेत ते पावसास अनुकूल नसल्यामुळे मान्सून ट्रफ दूर सरकलेली आहे. कुठल्याही प्रकारचा समुद्री कन कमी दाब तयार झालेला नाही. एकूणच महाराष्ट्रावर स्थानिक कमी दाब असला तरी पावसाचं प्रमाण मात्र कमी होताना दिसते.
एकूणच पावसाचं प्रमाण हे आता उत्तर आणि पूर्व भागामध्ये सरकण्याची शक्यता आहे, कारण या ठिकाणी नुकताच मान्सून पोहोचतोय. त्यामुळे सुरुवातीला मान्सून ट्रफबरोबर या भागात पाऊस होईल. त्यामुळे तीन चार दिवसाचा गॅप पावसाचा महाराष्ट्रामध्ये निर्माण होईल, परंतु तो भरून काढण्याची क्षमता असलेला पाऊस साधारण पाच सहा तारखेपासून सुरू होईल. आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये असा प्रश्न आहे की मग मोठे पाऊस परत होतील का? तर जेव्हा कोकणात मान्सून सक्रिय होतो तेव्हा विदर्भ आणि पूर्व तेव्हा कोकण आणि पूर्व विदर्भ असं पावसाळी वातावरण राहतं. त्या काळात हलके पाऊस महाराष्ट्रात होतात. एखादा कमी दाब निर्माण झाल्यास मात्र महाराष्ट्रात मोठे पाऊस होतात. मग ते मराठवाडा, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र या सर्व भागात ते पाऊस होत असतात. आणि अशा प्रकारचं वातावरण जुलैमध्ये निर्माण होत असतं. तर ते जेव्हा निर्माण होण्याची शक्यता तशा प्रकारचं वातावरण सहा पाच सहा सात आठ असं तयार होण्याची शक्यता आहे जुलैमध्ये. त्यामुळे एकूणच आपण जेव्हा दहा दिवसाचा मॅप आपण बघतो तेव्हा आपल्याला मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र किंवा विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण दिसायला लागतं. सध्या महाराष्ट्रामध्ये अकोला, अमरावती, बुलढाण्याच्या काही भागात आणि जळगावच्या काही भागात, थोडं मराठवाड्याचेही नांदेड, वाशिम, हिंगोलीच्या भागात पावसाळी वातावरण आहे. आपण जर हे वातावरण बघितलं तर विदर्भावर थोडं सक्रिय राहण्याची शक्यता आहे, परंतु आज रात्री फारसं पावसाळी वातावरण दिसत नाही. उद्या मात्र विरळ स्वरूपामध्ये महाराष्ट्रात पाऊस होत राहणार आहे. यामध्ये उत्तर महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र, सोलापूर, लातूरच्या आजूबाजूने असेल, हलक्या स्वरूपाचा पाऊस राहील. परंतु कोकण किनारपट्टीच्या पावसाचा प्रभावही थोडा एकोणतीसला हलकासा कमी होताना दिसतोय. त्यामुळे विदर्भातही पाऊस होण्याची शक्यता आहे. येत्या अठ्ठेचाळीस तासात कोकण किनारपट्टीला देखील किंवा महाराष्ट्रात या मॉडेलने तरी बहुतांश जिल्ह्यामध्ये म्हणजे धुळे, जळगाव, अकोला, अमरावती, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहमदनगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर या भागात पुन्हा असं विरळ स्वरूपात पावसाची शक्यता आहे. म्हणजे मान्सून सरी महाराष्ट्रात सक्रिय राहू शकतात तीस तारखेला. आणि थोडं दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात तीस तारखेला पावसाळ्यातून राहण्याची शक्यता आहे. मात्र आपला अंदाज आहे की एक तारखेपासून थोडं पावसाचं प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्याचा अंदाज आपण उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये बघू. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.